मित्रा, तुला असं कधी वाटलंय का की ही वेळ हातातून निसटून चालली आहे? एखाद्या महत्त्वाच्या क्षणी वेळ कमी पडलाय किंवा वेळेचं योग्य व्यवस्थापन न केल्यामुळे संधी हातातून निसटून गेली आहे. वेळ <laughs> वेळ हा आपल्या आयुष्यातला सर्वात अमूल्य ठेवा आहे. तो पैसा नाही, तो वस्तू नाही जो पुन्हा मिळवता येईल, जो पुन्हा कमावता येईल. वेळ एकदा गेली ना मित्रा, परत येत नाही. वेळेचं मूल्य काय आहे मित्रा? एक मिनिट उशीर झाल्यावर ट्रेन चुकणाऱ्याला विचार, वेळेचं महत्त्व कळेल तुला. एका मार्काने नापास झालेल्या विद्यार्थ्याला विचार, वेळ कसा घालवावा हे तुला कळेल. एक संधी हुकलेल्या व्यक्तीला विचार, वेळेची किंमत समजेल मित्रा. वेळ ही आपल्यासाठी रोज एक नवी संधी घेऊन येत असते, पण आपण त्याचा योग्य उपयोग करतो का यार, का फक्त उद्यावर ढकलत राहतो? मित्रा, वेळेचा योग्य वापर कसा करायचा? प्रत्येक गोष्टीला तू सर्वात आधी प्राधान्य द्यायला शिकलं पाहिजे. महत्त्वाच्या गोष्टी तू सर्वात आधी केल्या पाहिजे. कोणत्याही कामाला प्राधान्य दिलंस ना तर ते वेळेत पूर्ण होतं. वेळेचा अपव्यय थांबवला पाहिजे. सोशल मीडियावर जसं तासन तास घालवतोस ना, काम सुरू करायचं म्हणतो पण आळशीपणा घेतोस. वेळ वाया घालवणाऱ्या गोष्टी ओळखायला तू शिकलं पाहिजे आणि त्या नियंत्रणात ठेवल्या पाहिजेत. मित्रा, वेळेचं एक वेळापत्रक बनव. दिवसाचे 24 तास सगळ्यांसाठी सारखेच असतात बाळ, पण कोणाचा वेळ हा फुकट नाहीये. फक्त तो वेळ कसा वापरतो आपण यावर सगळं ठरत असतं. वेळापत्रक तयार करून त्यानुसार काम करायला सुरुवात कर ना. आत्ताच सुरुवात कर. वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करून काहीच उपयोग नाहीये मित्रा. काम करायचं ठरवलंय ना, मग लगेच सुरू कर. आजपासून वेळेचा सन्मान करायचा आहे, कारण वेळ हाच तर तुझा खरा मित्र आहे आणि हाच खरा गुरु आहे. जो वेळेचा योग्य वापर करतो ना, तोच आयुष्यात मोठं यश मिळवतो. तर मग तू काय ठरवलंस मित्रा? वेळ वाया घालवणार की त्याचा योग्य वापर करणार? कारण वेळ पुन्हा परत येत नाही, पण तू त्याला आता उपयोगात आणू शकतोस. म्हणून गेलेली वेळ पुन्हा येत नाही आणि आलेली वेळ कशी असेल सांगता येत नाही. म्हणून जे काही करायचं आहे ना मित्रा, ते आत्ता आणि ह्या क्षणापासून सुरुवात कर. हा छोटासा मेसेज होता. तुमच्या मित्रपरिवाराला सांगा यार वेळेचं महत्त्व. तासन तास रील्स बघत बसतात, स्क्रोल करत बसतात, त्यांना हा व्हिडिओ नक्कीच पाठवा. आणि I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि काही विचारायचं असेल तर खाली कमेंट्समध्ये नक्कीच तुमचे विचार मांडा. मी भेटतो पुन्हा एकदा अशाच नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत बघा आणि एन्जॉय करा DreamMarathi. मी RjDeva Dream मराठीतून तुमच्या ड्रीम्सना आणि तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best.